ॲडव्होकेट जगनदादा लोखंडे व पारस ललवानी अध्यक्ष उपाध्यक्ष पदावर कायम. मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे निवडणुकीत सहकार्य लाभले - पारस ललवानी. जैन भागीरथीबाई वाचनालय, जामनेर येथील अध्यक्ष ॲडव्होकेट जगनदादा लोखंडे व उपाध्यक्ष पारस शेठ ललवाणी यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव मतदारांनी फेटाळून लावलाय. आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी जामनेर येथे यासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. धर्मादाय आयुक्त जळगाव कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्री अनिल चौधरी, ॲडव्होकेट धनगर यांचे सहकारी वकील यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस निरीक्षक श्री एम. एम. कासार यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदानात बहुसंख्य मतदारांनी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या बाजूने कौल दिल्यामुळे दोनही पदाधिकारी आपल्या पदावर कायम राहिले. परिणामी त्यांच्या विरोधात आणलेला अविश्वास ठराव बारगळला आहे. चुकीच्या मार्गाने मतदारसंख्या वाढवून संस्थेची मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न मतदारांनी ठामपणे हाणून पाडल्याचं यावेळी स्पष्ट झालंय. मतदारांनी संबंधितांना योग्य ती जागा दाखवली असून भविष्यात जामनेर तालुका एज्युकेशन शिक्षण संस्थेतही अशीच भूमिका घेतली जाईल, असा विश्वास आणि इशारा पारस ललवाणी यांच्याकडून देण्यात आलाय. या निवडणुकीत राज्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे सहकार्य लाभल्याचं सांगत त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कामकाज पारदर्शक व विकासाभिमुख पद्धतीने राबवले जाईल, अशी प्रतिक्रिया उपाध्यक्ष पारस शेठ ललवाणी यांनी विजयाच्या नंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे. विजयानंतर समर्थकांनी फटाके फोडून, गुलाल उधळून जल्लोष करत आनंद व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.